स्वामी सांगतात, भूतकाळात भटकत राहणे किंवा भविष्याबद्दल चिंता करणे यापेक्षा आजचा आलेला अनमोल क्षण सर्वोत्तम काम करून व्यतीत करा, मग यश तुमचेच. जो दुसऱ्यावरी विसंबला त्याचा कार्यभाग बुडाला. उद्यासाठीची सर्वात चांगली तयारी म्हणजे वर्तमान काळातील तुमचे सर्वोत्तम प्रयत्न होय. स्वामी सांगतात, सर्वात मोठा गुरुमंत्र म्हणजे आपले गुपित, आपल्या महत्त्वाच्या कामाबद्दलची माहिती काम पूर्ण होण्यापूर्वी कुणालाही सांगू नका. ते तुम्हाला हानिकारक ठरू शकते. आपण किती जगलो यापेक्षा आपण कसे जगलो याचा विचार करा. दुर्बल माणूस जीवन जगताना नेहमी भीती बाळगतो, तर शूर व धीट माणूस नेहमी ताठ मानेने जगतो. स्वामी सांगतात, माणसाला जशी संगत लाभत असते तशी त्याची मती व वागणे असते. चांगल्या लोकांच्या संगतीत राहण्याने माणसाच्या मनात चांगले विचार येतात, त्याची उत्तम प्रगती होते. वाईट लोकांच्या संगतीत राहण्याचे परिणाम म्हणजे माणसाची अधोगती होत असते व त्याच्या आयुष्याचे नुकसान होण्याची शक्यता असते. स्वामी सांगतात, आपल्या आयुष्यातील घोडदौडीत, धकाधकीच्या जीवनात आपल्याला जीव लावणाऱ्या व आपल्यावर प्रेम करणाऱ्या लोकांकडेही लक्ष द्या, कारण उद्या तुमच्याकडे वेळ असेल, पैसा असेल, पण प्रेम करणारी ती माणसं नसतील. स्वामी सांगतात, जेव्हा तुम्हाला आयुष्यात कमकुवतपणा जाणवेल तेव्हा सामर्थ्यवान व्हा. जेव्हा तुम्ही घाबराल तेव्हा हिंमतवान व्हा आणि विजयी असताना तुम्ही नम्र व्हा. प्राप्तीपेक्षा प्रयत्नांचा आनंद जास्त असतो. संकट तुमच्यातील शक्ती, धैर्य आणि जिद्द पाहण्यासाठीच येतात. स्वामी सांगतात, आयुष्यातील असंख्य समस्यांची फक्त दोनच कारणे असतात. ती म्हणजे एकतर आपण कुठल्याही प्रकारचा विचार न करता कृती करतो किंवा कृती करण्याऐवजी फक्त विचारच करत बसतो. त्यामुळे हातच्या चांगल्या संधी निसटून जातात. स्वामी सांगतात, देवाने आपल्याला जे काही दिलंय त्यातलं थोडंसं इतरांनाही देऊन पाहावं. देव होता आलं नाही तर माणूस होऊन माणसासाठी जगावं. जीवनात सर्वात मोठा मार्ग म्हणजे जे काम आपण करूच शकणार नाही असे काही लोक आपल्याला नेहमीच म्हणत असतात, ते कार्य, ते काम त्यांना करून दाखवणे. मनात करावे सतत स्वामी समर्थांचे नामस्मरण, त्यांच्या भक्तीत जगावे परिपूर्ण जीवन. स्वामींची शक्ती अपार, स्वामींचाच असे या जीवनात आधार.
कशाचीच मग वाटे ना भीती, कारण स्वामी नेहमीच उभे पाठीशी. कणाकणात असे स्वामींचा वास, सदैव राहावे स्वामींच्या चरणांचा दास. स्वामींच्या नामस्मरणावर भक्तीवर सदैव ठेवावा विश्वास. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.